नमस्कार मित्रांनो, हा माझा पहिला ब्लॉग. पहिला ब्लॉगमध्ये मी पुण्यातून बेंगलोरसाठी जे सी बी भरली. दोन पिल्लं जे सी बी सैनिक कंपनीत दोन पिल्लं भरले. तर सकाळ सकाळी इथं नऊ वाजता पोचलो मी मोहोळमध्ये. इथून आता गावाकडं जायचं, आजचा मुक्काम इथंच थांबायचं, रात्रीच्या टायमिंगला निघणार मी. तर दिवसभर थांबून मी काय केलं, रात्रीच्या टायमिंगला निघलो घरनं. घरनं निघालो तर भाऊ आले मला सोडायला. गाडी चालू करून गाडीची हवा चेक करून मी आपलं निघालो स्टार्टर मारून. तर तर गाडीत डिझेल नाही. डिझेल मी टाकलं तिऱ्याच्या पंपावरती. तिऱ्याच्या पंपावर तेल टाकून निघालो. सरळ पुढे गेलं, लागतं विजापूरचा बायपास. बायपासला यू टर्न मारला आणि पुढं आलो की पुढं यू टर्न मारून माघारी आले की लेफ्ट मारला इथून. इथनं डायरेक्ट महाराष्ट्र बॉर्डरला. महाराष्ट्र बॉर्डरला बघतो तर आता तर लागली गर्दी, भरपूर जाम लागलेलं दिसलं. आज सगळ्या लाईनला गाड्या तर भरपूर उभारल्या. तर रात्रीचा टाईम आहे, ड्रायव्हरांना असा त्रास असतो बघा. इथून मी डायरेक्ट निघालो. डायरेक्ट बघा गाडी रात्रभर ओढली मी. रात्रभर ओढून एका ठिकाणी डिझेल टाकलं. कर्नाटकमध्ये डिझेल असल्यामुळे स्वस्त असल्यामुळे टाकलं. तिथून मी रात्री शिराला येऊन झोपलो. पहाटेच्या टायमिंगला निघालो बघा मी. पहाटेच्या टायमिंगला निघून पार्टीच्या दारात मी मला वाटतं सकाळी सहा वाजता पार्टीच्या दारात पोचलो बाबा. सहा वाजले होते सकाळी. त्याला फोन केला तर ती आला गडी सात वाजता. सात वाजता आला की त्यानं चालू केलं डायरेक्ट. वरचं कवर बिवर काढायला डायरेक्ट बसला लगेच स्टेअरिंग बसला, गाडी खाली करायला लागला. गाडी खाली करताना मी म्हणतोय, अरे इथं रॅम्प नाही काय नाही, गाडी कसा खाली करतोय आता काय माहिती. मी पण पहिल्यांदाच हे असं मशीन घेऊन आलो होती. म्हणजे मोठी मशीन आणली होती, पण ही बारकी पिल्लं पहिल्यांदाच घेऊन आलो होतो. तर ही कसा करतोय म्हणलं, इथं रॅम्प दिसेना काय नाही. त्यानं डायरेक्ट बूम खाली ठेवलं आणि गाडीनं डायरेक्ट हळूहळू त्यानं का घेतलं राव पिलो खाली. आणि मी घाबरून गेलो, म्हणलं गाडी माझं मोडतं काय. त्याला म्हणा लागलो दोन तीन वेळा, भैया गाडी तेवढी माझं काय होऊ देऊ नको, तू सावकाश गाडी व्यवस्थित तुझं मशीन खाली घे व्यवस्थित. ते म्हणला तुम्ही काय टेन्शन घेऊ नका, हे माझं रोजचं आहे म्हणलं, तुमच्यासाठी नवीन आहे. आणि खरंच माझ्यासाठी नवीनच होतं. का तर ह्याच्या अगोदरचं जे होतं ते सगळं मी रॅम्प लावून काढून घेतलेलं, आत्तापर्यंत बघितलं होतं. ते असं डायरेक्ट रॅम्प न बनवता डायरेक्ट असं ग खाली करून घ्यायचं म्हणलं की मी घाबरून गेलो. मग त्याला हळूहळू त्याला त्यानं म्हणला टेन्शन न घेऊ म्हणला, मी घेतो सावकाश. त्यानं बघा सावकाश घेतलंय सगळं फिरवून आपला. तर त्यानं दाबतोय ते आहे ना हो, अज्जात उचलून घेतोय खाली. एक घेतलं पिलो खाली की मग माझं भीती मोडून गेली. म्हणलं काय वाटलं टेन्शन, ते आहे ड्रायव्हर चांगलं, काय अडचण नाही, घेते गाडी खाली करून. तिथनं त्यानं ते घेतलं की आता दुसऱ्या वेळेस मी काय विचार केला नाही. म्हणलं चला तू कर निवांत, म्हणलं काय अडचण नाही. मी लगेच साईडची फाळकी लावून घेतली, बाकीचे सगळं माझं आवरून घेतलं. की ह्यानं गाडी खाली केली, ह्याच्याकडून रिसिप्ट घ्यायची.
फाळकं लावायची, बेल्ट मारायचं, नीट ट्रान्सपोर्टला डायरेक्ट तिकडे मकाळीला गेलो. घेतले बघा ते रिसिवड आणि गाडी फाळकी बिळकी टाईट मारली, निघालो मी आपला मका.